शिवसेना उद्धव ठाकरे गटाला मोठ्या प्रमाणामध्ये आता गळती लागल्याचं पाहायला मिळतंय. कोकणामधून नुकतेच राजन साळवी यांनी देखील शिवसेना शिंदे गटामध्ये असंख्य कार्यकर्त्यांसोबत प्रवेश केलाय. याच पार्श्वभूमीवर बोलताना भास्कर जाधव यांनी ठाकरे गटाच्या नेत्यांचे कान टोचलेत. जातात त्याला जाऊ द्या असं बोलण्याची आता ही वेळ नाही, असा घरचा आहेरच भास्कर जाधव यांनी ठाकरेंना दिल्याचं पाहायला मिळतंय.
असं आहे की काही कालावधी करता काही मर्यादित जातात त्यांना जाऊ द्या असं म्हणणं ठीक आहे, पण सर्रास सगळे जात असतील तर शेवटी लोकशाहीमध्ये लोकांची गरज आहे. लोकांशिवाय, लोकांच्या ताकदीशिवाय लोकशाहीमध्ये बळकट होता येत नाही, मजबूत होता येत नाही. आणि म्हणून जातील त्यांना जाऊ द्या म्हणण्यापेक्षा त्यांना आता आपल्याला ही सांगण्याची वेळ आलेली आहे, अरे कुठे चाललात, तुमचे तर परतीचे दोर कापलेलेच आहे. ज्या पद्धतीने विजापूरच्या किल्ल्यामध्ये एक मोठा खंदक खणलेला होता, इकडून जर घोडा तिकडून उडवायचा असेल किंवा पलीकडे जर पोचवायचा असेल तर ते खंदकातच विरोधकांचं सैन्य पडून मरत होतं. तशा पद्धतीनं कुठेही गेलात तरी आता खंदकच आहेत. त्या खंदकात पडून मरण्यापेक्षा इथंच थांबा, इथेच लढा, आपण लढू आणि पुन्हा एकदा बाळासाहेबांची पुण्याई उभी करू, अशा पद्धतीचा एक आत्मविश्वास निर्माण करण्याची गरज आहे. ज्या पद्धतीनं तानाजी मालुसरे धारातीर्थी पडल्यानंतर सूर्याजी मालुसरे धावून आले आणि मावळ्यांना सांगायला लागले, पळता कुठे, पळतीचे दोरच त्यांनी कापून टाकले, एक तर लढा नाही तर मरा. आणि मावळे लढले आणि हातातून गेलेला किल्ला त्यांनी पुन्हा मिळवला, यश पुन्हा मिळवलं, विजय पुन्हा मिळवला. मला असं वाटतं की जातात त्यांना जाऊ दे म्हणण्यापेक्षा त्यांना लढण्याकरता उद्युक्त करणं ही आता काळाची गरज आहे.
उद्धव ठाकरेंसोबत कोणी शिल्लक राहणार नाही. आजचा राजन साळवी यांचा शिवसेना शिंदे गटातला प्रवेश ही उद्धव ठाकरेंना राजकीय कानफटात आहे. शेवटी हम दो हमारे दो एवढंच मातोश्रीमध्ये शिल्लक राहणार आहे, अशी प्रतिक्रिया राजन साळवींच्या पक्षप्रवेशावर रामदास कदम यांनी दिली आहे.
भाई, राजन साळवी यांचा पक्षप्रवेश आज होतोय.
<laughs> मी बोललो होतो ना, पण मी आधीच सांगितलं होतं, उद्धव ठाकरेंसोबत कोणी शिल्लक राहणार नाही.
खूप तुम्ही अगोदरपासून
आजचा राजन साळवीचा प्रवेश म्हणजे उद्धव ठाकरेंच्या सणसणीत कानफडच आहे, राजकीय कानफडच, राजकीय दृष्ट्या म्हणतोय मी, हाताला नाही, राजकीय दृष्ट्या दिलेली ही कानफडच आहे राजन साळवींनी. आणि याच्यापुढे असे अनेक कानपट्या उद्धव ठाकरेंना भेटणार आहेत महाराष्ट्रातून, तुम्हाला लवकरच कळेल.
अजून पुष्कळशी नावं आहेत, पुष्कळशे लोक रांगेमध्ये उभे आहेत प्रवेशासाठी. कोणी शिल्लक राहणार नाही उद्धव ठाकरेंकडे. शेवटी हम दो हमारे दो एवढंच मातोश्रीमध्ये शिल्लक राहणार आहे, बाकी सगळं कोण शिल्लक राहणार नाही यांच्याकडे. आता आपल्याला पाहायला मिळेल. आणि मी हे भविष्य मी याच्या आधीच सांगितलंय. ही नांदी आहे, ही सुरुवात आहे फक्त, ये तो झाकी है, अभी बहुत कुछ बाकी है. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
अधिकृत शिवसेना कोणती आहे आणि धनुष्यबाण कोणाकडे आहे हे आता कळून चुकलंय. बाळासाहेबांचे विचार कोण पुढे घेऊन चाललंय हेही कळलंय. ज्यावेळी एकनाथ शिंदे गुवाहाटीला गेले तेव्हाच ऑपरेशन टायगर सुरू झालेलं. राजन साळवी, किरण सामंत, राहुल शेवाळे, मंत्री सिद्धेश कदम यांची चर्चा चालू आहे. जे शिवसेनेत येणार त्यांचं स्वागतच आहे, कारण ही बाळासाहेबांची शिवसेना आहे, असं वक्तव्य शिवसेना शिंदे गट प्रवक्ता शीतल म्हात्रे यांनी केलंय.
नक्कीच ही अधिकृत शिवसेना कुठली आणि धनुष्यबाण कुणाकडे हे सर्वांना कळून चुकलेलं आहे आणि बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन कोण चाललंय हेही कळलेलं आहे. खरं तर ज्या वेळेला गुवाहाटीला शिंदे साहेब गेलेले तेव्हाच ऑपरेशन टायगर हे सुरू झालेलं आणि तेच तुम्हाला दिसेल की आता खरे वाघ आहेत ते खऱ्या शिवसेनेत तुम्हाला येताना दिसतील.
नक्कीच ताई, इतर जे नेते आहेत कोकणातले ते सुद्धा उपस्थित आहे, बैठक सुरू आहे, राजन साळवी प्रवेश करतात.
अगदी अगदी राजन साळवीजी आलेले आहेत, किरण भैया सामंत आतमध्ये आहेत, राहुल शेवाळेजी आहेत, त्याचप्रमाणे आपले मंत्री ते आहेत बाहेर, सिद्धेश कदम, असे सर्वच जण आतमध्ये आहेत. चर्चा चाललेली आहे, सकारात्मक चर्चा चाललेली आहे आणि जे येणार त्यांचं स्वागतच आहे, कारण ही शिवसेना आहे बाळासाहेबांची शिवसेना.
पुणे महापालिका आयुक्तांकडून दरवर्षी 15 जानेवारी पूर्वी पुढील आर्थिक वर्षाचं अंदाजपत्रक स्थायी समितीत सादर केलं जातं. मात्र यंदा निवडणुकांच्या कामामुळे अंदाजपत्रक लांबणीवर पडल्याचं कारण सांगितलं जात आहे. मात्र प्रशासक कालावधीत गेल्या 3 वर्षात मार्च महिन्यात अंदाजपत्रक सादर केलं गेलंय. गेल्या वर्षीही 2 वेळा मुदतवाढ घेतल्यानंतर अंदाजपत्रकास मान्यता दिली होती. आता यंदा देखील महापालिकेचं अंदाजपत्रक सलग चौथ्या वर्षी मार्च महिन्यात सादर होणार असल्याचं बोललं जात आहे. शिवाजीनगर पोलिसांकडून विशेष कामगिरी करण्यात आली आहे. 50 पेक्षा अधिक घरफोडी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारास जेरबंद करून तसेच त्याच्याकडून जवळपास 236.53 ग्रॅम सोन्याचे दागिने तसेच 212 ग्रॅम चांदीचे दागिने आणि घरफोडी करण्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य असा एकूण 17,07,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
नमस्कार.
शिवाजीनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी 212/2024 हा गुन्हा दाखल होता. घरफोडीचा गुन्हा होता, कलम 305 क आणि 331(4) प्रमाणे. हा गुन्ह्याचा शोध, गुन्ह्याच्या आरोपीचा शोध करत असताना आमचे शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोहेवा सचिन जाधव त्यांना एक गोपनीय माहिती मिळाली की हर्षद गुलाब पवार नावाचा 31 वर्षाचा एक इसम, राहणार गुलाबनगर, घोटावडे फाटा, मुळशी, तो शिवाजीनगर या ठिकाणी एका बस स्टँडवर थांबला आहे आणि तो संशयित आहे त्या गुन्ह्याचा. त्याचा एक ट्रॅप लावून त्यांनी ते माहिती सिनियर PI Sawant साहेबाला दिली आणि सिनियर PI Sawant साहेबाने आणि त्याची टीमने, त्याची DBची टीम, त्याचे इन्चार्ज PSI बडे, त्यांनी त्या आरोपीला त्या ठिकाणी जाऊन ताब्यात घेतला, त्याची अंगझडती घेतली. त्याची अंगझडती घेतली तर त्याच्याकडे त्याच्या बॅगमध्ये काही ज्वेलरी मिळाली, सोन्या आणि चांदीचे काही दागिने होते. मग त्याला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला येऊन ज्यावेळी इंटरोगेट केला तर त्यांनी कबुली दिली की त्यांनी आतापर्यंत 50 पैकी जास्त घरफोडिया केलेल्या आहे, पुणे, पिंपरी चिंचवड आणि पुणे रुरल या परिसरामध्ये. तर सध्यापर्यंत जे ऑलरेडी त्याचे गुन्हे दाखल होते त्यामधून आता सध्या 13 गुन्हे उघडकीस आणले आहे. यामध्ये 3 गुन्हे शिवाजीनगर पोलीस स्टेशन, 2 खडक पोलीस स्टेशन, 2 विमानतळ पोलीस स्टेशन, 1 चंदननगर पोलीस स्टेशन, 2 वारजे मालवाडी, 3 वारजे मालवाडी आणि पिंपरी चिंचवडचे एक बावधन पोलीस स्टेशन आणि आळंदी पोलीस स्टेशन. सध्यापर्यंत 236 ग्राम सोना आणि 212 ग्राम चांदी त्याच्याकडून हस्तगत करण्यात आलेली आहे, असा जे गेलेला मुद्देमाल आहे. अजून त्याच्याकडून रिकव्हरी होण्याची शक्यता नकारता येत नाही आणि अजून काही गुन्हे वेगवेगळे पोलीस स्टेशनचे उघडकीस येऊ शकत आहे त्यामध्ये. तसेच DBची टीमने अजून एक चांगली कामगिरी केली आहे इथे, की एक BNS कलम 309 4, 3, 5 प्रमाणे एक गुन्हा दाखल झाला होता, ज्यामध्ये एक चेन चोरली गेली होती, रॉबरीचा प्रकरण होता. ती गुन्हासुद्धा काही दिवसाच्या आत ते टीमने उघडकीस आणला आहे. ते त्यामध्ये आमचे जे सायबरचा ज्यांना नॉलेज आहे असे 2 अंमलदार तेजस चोपडे आणि आदेश चलवादी, त्याचा खूप सहयोग आहे. Thank you.